आषाढामध्ये तळणीचे पदार्थ बनवायची आपल्याकडे परंपरा आहे, तर त्या परंपरेनुसार आपण इथे पारंपरिक पद्धतीने कापण्या बनवूया. इथे गूळ मी थोडासा बारीक करून घेतलाय, म्हणजे लवकर विरघळेल. तर एक वाटी गुळासाठी मी इथं पाऊण वाटी पाणी घेतलंय. गॅसवरती मध्यम आचेवरती गूळ आपण फक्त विरघळवून घ्यायचा आहे, पाक वगैरे आपल्याला बनवायचा नाहीये. गूळ विरघळला की लगेच आपण गॅस बंद करूया. आपण इथं कापण्यांसाठी पीठ मळून घेतोय, म्हणून मी इथे एका भांड्यामध्ये गव्हाचं पीठ दोन वाट्या काढून घेतेय. यामध्ये चार ते पाच चमचे बेसनाचा वापर करते, अगदी चिमूटभर मीठ, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि अर्धा चमचा बडीशेप जी असते कच्ची त्याची पावडर मी इथे ॲड केली आहे. लगेचच पाच चमचे मी इथं तेल घेतले, चांगलं कडकडीत धूर निघेपर्यंत गरम करून ते यामध्ये आपण मोहन घालतोय. मोहन चमच्याने हलवून घेतले आणि नंतर आपण हाताने ते व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचंय. पिठाला चोळल्याने ह्या क-, कापण्या ज्या आहेत ते एकदम खुसखुशीत होतात. इकडे गुळाचं जे पाणी आहे ते थंड झालेलं आहे, ते आपण गाळून घेऊया, कारण गुळामध्ये कचरा असतो. गाळलेलं पाण्याचा आपण इथं वापर करून पीठ जे आहे ते थोडंसं घट्टसर मळून घेऊया. जसं आपण पुरीसाठी मळतो तसं पीठ आपल्याला घट्टसर मळून घ्यायचं आहे. समजा पाणी इथे गुळाचं जास्त झालं आणि तुम्हाला, अ, अजून थोडंसं पीठ वापरावं लागलं तर वापरू शकता. तसंच पीठ जास्त झालं आणि पाणी कमी पडलं तर अगदी दोन तीन चमचे वरचं जे साधं पाणी असतं आपल्याकडे ते तुम्ही वापरून पीठ मळून घ्यायचंय. तर इथे छान घट्टसर आपला गोळा तयार झालेला आहे. एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी हा आपण झाकून ठेवतोय आणि लगेचच कापण्या करायला सुरुवात करूया. या गोळ्याचे मी तीन भाग करून घेतलेत एकसारखे आणि मग आपल्याला पोळ्या लाटून घ्यायच्यात. तर तेलही एका बाजूला मी तापायला ठेवलंय. थोडीशी पोळी लाटल्यानंतर यावरती आपण खसखस जी आहे ती पेरून घेतोय. पोळीच्या दोन्ही बाजूने आपण खसखस लावून पोळी ही लाटून घ्यायची. आपण या पोळ्या ज्या आहेत त्या थोड्याशा जाडसरच लाटून घेणार आहोत, म्हणजे मग, अ, कापण्या ज्या आहेत त्या वातड किंवा चिवट होत नाही. अगदी हलक्या हाताने आपण इथे तुम्ही बघताय ही पोळी लाटून घेऊया. पोळीला पीठ किंवा तेल लावायची अजिबात गरज पडलेली नाहीये. तर, अ, तुम्ही किती, अ, जाडसर मी पोळी लाटली हे बघू शकता. त्यानंतर आपल्याला डायमंड शेप इथं द्यावा लागतो. कापण्यांना पारंपरिक पद्धतीने डायमंड शेपच दिलेला असतो, म्हणून सरळ आणि तिरप्या अशा लाईन मी इथे करून घेतलेल्या आहेत आणि कट करून घेतल्यात कापण्या. तेल तापायला ठेवलंय. तेल चांगलं तापून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम लो करून आपण कापण्या या तेलामध्ये सोडून घ्यायचंय आणि नंतर मध्यम आचेवरती छान गुलाबी ब-, रंगावरती आपण या कापण्या तळून घेऊया. कापण्या तळताना गॅसची फ्लेम हाय करायची नाही, नाहीतर गूळ असल्यामुळे कापण्या ज्या आहेत त्या काळपट पडतात. तर छान टिप्स मी इथं समजून सांगितलेल्या आहेत, त्याचा वापर करा, तुमच्याही कापण्या खूप छान खुसखुशीतच बनणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.